नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये कोकणी खानामध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी अळूवड्या बनवणार आहे. हे बघा, आमच्या घरची पानं आहेत गावची. तर केवढी मोठी आहेत बघा, पूर्ण म्हणजे असं न्यूजपेपर एवढी आहेत, मोठीची मोठी. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. केवढं मोठं पान आहे हां. तर आता हे आपण पान बघूया, उलटं करायचं. पण ह्या आता शिरा आहेत ना, त्या जरा जाड आहेत, म्हणजे जून आहेत, ते आपण कट करून काढायचे, म्हणजे अशा कट करायच्या, कारण ते बेस हे पानं दुमडली म्हणजे दुमडली जाणार नाहीत, म्हणून आपण आता ह्या अशा कट करायच्या आहेत. तर हे तुम्हाला परत एकदा दाखवते. हे पूर्ण असं सुरीनी ही शीर आहे ना, ती कट करायची. आता मी हे सर्व पानांच्या ह्या शिरा काढून घेते. तर मी आता हे बेसन घेतलं आहे, चार पेले बेसन घेतलं आहे. हा एक चमचा ओवा घेतला आहे, हा गरम मसाला घेतला आहे एक चमचा, हे मीठ घेतलं आहे एक दीड चमचा, हळद घेतली आहे अर्धा चमचा, आणि हा तिखा लाल घेतला आहे दोन चमचे, आणि हे जिरं घेतलं आहे एक चमचा. तर आता आपण हे ओवा घालूया पिठामध्ये, हा मसाला घालूया. हे मीठ आहे एक चमचा घेतलं आहे, ही हळद घेतली अर्धा चमचा, आणि हा तिखा लाल घेतला आहे दोन चमचे, हे जिरं घेतलं आहे एक चमचा. आता थोडंसं पाणी घालून आता मिक्स करून घेते. तर आपण आता हे सर्व पहिल्यांदा आता मिक्स करून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून त्याचं एकदम पातळ पेस्टसारखे करून घेऊया. एकदम पातळ नाही बनवायची, थोडी जाड जाडसरच बनवायची.
तर हा एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून वारंवार हा रचण्यात आलेला मला डाव दिसतो.
तर एवढं हे असं पातळ हे करून घ्यायचं, एकदम पातळ नाही, जाडसरच हे करायचं.
त्यामुळे येणाऱ्या
आता मी पानांना लावून घेते हे सगळं बेसन. तर आता हे बेसन आपण पूर्ण पानाला लावून घेऊया.
आता हे पूर्ण पानाला बेसन लावलेलं आहे आणि पानाच्या मागच्या भा बाजूला लावायचं असतं, म्हणजे ही बाजी बाजू आहे ना, पानाला आता हे बेसन लावलेलं आहे. आता आपण दुसऱ्या पानाला त्याच्यावरती दुसरं पान ठेवूया. हे पान आहे ना, हे असं उलटं ठेवायचं म्हणजे व्यवस्थित त्याला बेसन लागतं. ही अशी खरखरीत बाजू असते ना, तिथे बेसन लावून घ्यायचं. स्मूथ जे हे स्मूथ असतं ना पान, तिथे नाही लावायचं, पाठच्या पानाला लावायचं. तर आता एकावर एक मी आता ही सर्व पानं एकावर एक लावते आणि त्याची गुंडाळी करून घेते. तर आता हे पान पुन्हा हे असं करून घेते, हे बघा फोल्ड करून घेते आणि त्याला पण बेसन लावते. ह्या साईडने पण हे पान असं करून घ्यायचं.
ते याकडे आपलं लक्ष असणारच आहे. मोसेस धन्यवाद दिलेला माहिती.
आता ह्या पानाची आपण घट्ट अशी गुंडाळी करून घ्यायची. आता बाकीच्या पानांना पण आपण हे बेसन लावून घेऊया. आता हे आपले पानांना हे बेसन लावून झालेलं आहे. मी आता गुंडाळी करते, म्हणजे एवढे आता भांड्यामध्ये राहणार नाही म्हणून आता ही मधून आता हे मी आता हे कट करते असं. आता हे मी हे कापून घेतलेली आहेत हे रोल. आता आपण टोपात ठेवूया.
आणि कुकरमध्ये आता मी आता उकडत शिजाई करते. आता हे कुकरमध्ये आता उकडत ठेवते. तीन शिट्ट्या झाल्या तर गॅस बंद करायचा. आता हे कुकरमध्ये टोपामध्ये ठेवलेले आहेत. वरती आता मी आता झाकण ठेवते, नाहीतर ते पाणी असं झाकून ठेवते आणि नंतर कुकरचं झाकण लावते. ही आपली अळूवड्याचे रोल तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता ते कट करून तळायला घेऊया. आता ह्या अळूवड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता तेल तापलं की नाही ते आपण बघूया. तेल तापलेलं आहे. आपण आता कढईमध्ये ह्या आता अळूवड्या तळून घेऊया. गॅस मोठाच करायचा आणि पटापट तळून घ्यायच्या. आता एका साईडने भाजल्यात की नाही ते बघूया आपण. भाजलेले आहेत, टर्न करून घेऊया. अळूवड्या भाजलेत, मी आता काढून घेते प्लेटमध्ये.
लांब.
तर हे बघा, मी आता प्लेटमध्ये काढले. आता ह्या दुसऱ्यांदा परत घातलेत.
Must not be tolerated and all nations act decisively. Was he hinting that breaking bread with Modi at the White House? Reflection on peace and security, the Prime Minister underlined that terrorism was a clear threat to international. He underlined that the attack on Paris, Pahalgam attack, terror attack, the onslaught on the entire
आता हे भाजलेत, मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा. मला रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.